सांगली पाटबंधारे विभागाअंतर्गत पूर्णत्वाकडे जाणाऱ्या उपसा सिंचन प्रकल्पांच्या विस्तारीकरणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर निधी उपलब्ध करून देऊ. उर्वरित क्षेत्रही सिंचनाखाली आणण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी पाटबंधारे विभागाने नियोजन करावे. तसेच संभाव्य पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी धोरणात्मक कृती आराखडा तयार करावा, अशा सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी येथे दिल्या. पाटबंधारे विभागाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील प्रकल्पांची सद्यस्थिती आणि पूरव्यवस्थापन आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. वारणाली विश्रामगृह येथील बैठक कक्षात आयोजित या बैठकीस माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सर्वश्री डॉक्टर सुरेश खाडे, गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुख, सुहास बाबर, पाटबंधारे विभागाचे मुख्य अभियंता हणमंत गुणाले, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता सी एच पाटोळे, कोल्हापूर विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार Prithviraj Deshmukh, Maharashtra state electricity holding कंपनीच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर आदींसह विविध पदाधिकारी, पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, पाटबंधारे विभागाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील सद्यस्थितीतील प्रकल्प विहित वेळेत पूर्ण करण्यासाठी तसेच विस्तारीकरण, बंदिस्त जलवाहिनीतून पाणी वहन आदी व्यवहार्य बाबीची भावी गरज ओळखून आवश्यक निधीसाठी अभ्यासपूर्ण प्रस्ताव सादर करावा. तसेच सिंचन प्रकल्पामुळे वाढीव कृषी उत्पादन, उत्पादन क्षमतेतील वाढ, कृषी मालाची निर्यात, रोजगार निर्मिती, स्थलांतरातील रोख आदी बाबींच्या अनुषंगाने झालेल्या सकारात्मक परिवर्तनाचे इम्पॅक्ट अनालिसिस करावे. यासाठी कृषी विभागाशी समन्वय ठेवावा, असे त्यांनी सूचित केले. जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, पुराचे पाणी दुष्काळी भागात वळवण्यासाठी जागतिक बँक सहाय्यित प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रमासाठी अंदाजित तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी असून हा प्रकल्प वर्षभरात पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याबाबत राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात आग्रही भूमिका मांडत असून त्यासाठी तज्ज्ञ विधिज्ञांची नेमणूक करण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, संभाव्य पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी पाटबंधारे विभागाने संबंधित यंत्रणांच्या समन्वयाने धोरणात्मक कृती आराखडा करावा. नदीपात्रात येणारा विसर्ग नियंत्रित करणे, नदी नाल्यांची नैसर्गिक वहन क्षमता पुनर्स्थापित करणे आणि आपत्कालीन प्रतिसाद क्षमता बळकटीकरण या तिन्ही बाबींचा सखोल विचार या आराखड्यात असावा. पूर नियंत्रणाशी संबंधित सर्व यंत्रणांनी योग्य तो समन्वय राखावा. अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधारा येथे पाटबंधारे विभागाच्या सेवारत अधिकाऱ्यांची पावसाळा कालावधीत नेमणूक करावी.
पूरव्यवस्थापनासाठी पाणी पातळीवर नजर ठेवण्यासाठी अत्याधुनिक ड्रोन सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिल्या आहेत, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पाटबंधारे विभागांतर्गत चांदोली प्रकल्प तसेच राजेवाडी तलाव आदी पर्यटन क्षमता असणाऱ्या प्रकल्पांचा पर्यटनस्थळ म्हणून विकास करण्यासाठी वास्तुविशारद नेमून संपूर्ण जिल्ह्याचा प्रस्ताव सादर करावा, अशा सूचनाही जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी पाटबंधारे विभागाला दिल्या. बैठकीत आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी मिरज तालुक्याच्या अनुषंगाने प्रश्न मांडले. आमदार सुहास आमदार सुहास बाबर यांनी टेंभू उपसा सिंचन विस्तारीकरणासाठी वाढीव निधी तसेच देवीखिंडी येथील टनेलची दुरुस्ती करावी, तर आमदार गोपीचंद पडळकर तर आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सत्यजित देशमुख यांनी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करताना मूलभूत नागरी सुविधा द्याव्यात आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावावेत आणि प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाबाबत आदर्श मॉडेल तयार करावे, असे आवाहन केले. शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी अलमट्टी धरणाबरोबरच हिप्परगी प्रकल्पाच्या ठिकाणी पावसाळ्यात पाटबंधारे विभागातील सेवारत अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, अशी मागणी केली. वारणा धरणातून सांगली शहराला थेट पाणीपुरवठा करण्याच्या अनुषंगाने कारवाई करण्याची मागणी संचालिका नीता केळकर यांनी केली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उपसा सिंचन प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने करण्यात आलेली कारवाई विशद केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी संभाव्य पूरपरिस्थितीत पाटबंधारे विभागाच्या समन्वयाने काम करू, असे सांगितले. अधीक्षक अभियंता सी एच पाटोळे यांनी स्वागत करून जिल्ह्यातील उपसा सिंचन योजना आणि पूर नियंत्रणासंदर्भात करण्यात येत असलेली कारवाई याबाबत सादरीकरण केले.
असं सुप्रीम सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी ॲफिडेविट केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आता जर त्यांनी सर्वोच्च न्यायालयाची फसवणूक केली असेल तर मला माहीत नाही, पण कुठल्या स्वरूपात उंची वाढवलेली नाही आहे. आता आपण हा विचार करूया की आता ठीक उंची उद्या वाढायची परवानगी नाकारली कोर्टाने त्यांना, तर हा प्रश्न संपणार आहे का? उद्भवलेल्या प्रश्नाला पर्याय काय? म्हणून आता हा फ्लड डायव्हर्शन स्कीमची योजना पुढे आलेली आहे आणि ती काही पाच पाच वर्ष चालणार नाही, ती एकाच वर्षात पूर्ण करण्याची आमची कल्पना आहे. आणि ते पाणी तुटीच्या खोऱ्यामध्ये जाणार आहे, गोदावरीच्या उजनीच्या तिथं तूट आहे पाण्याची, त्या भागाला पाणी मिळेल आणि या भागातल्याही पाण्याच्या पुराचा होणारा प्रादुर्भाव तो कायमस्वरूपी आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल.
अलमट्टीच्या बाबतीत रुडकीचा जो अहवाल आहे तो अद्याप आलेला नाही आहे. तर त्या अहवालावर महाराष्ट्र सरकार भूमिका घेईल असं बोललं जात आहे. मग जलसंपदा विभागाची यातली कितपत भूमिका आहे?
नाही, असं आहे की एक इंडिपेंडंट बॉडी असावी. आपण आपल्या स वडनेरे समिती आली होती का आणखीन कोण समिती, मग उद्या सर्वोच्च न्यायालयात असं व्हायला नको की हे राज्य सरकारच्या प्रभावाखाली समिती काम करतात. म्हणून ही जी institute of Indian Institute of Hydrology जी आहे, भारत सरकारची संस्था आहे रुरकीला, त्यांना ते काम दिलेलं आहे, त्यांना ते एक्झामिन करायला सांगितलेलं आहे. मला वाटतं त्यांचा अहवाल आता आपल्याला मिळेल लवकर, कारण उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचा फार मोठा उपयोग आपल्याला होणार आहे. <coughs> बरं,
तो एक वर्षासाठी नियुक्त केलता, त्याला जवळजवळ तीन वर्ष झाले.
पाच हजार
मग तो अहवाल आलाय, तुम्ही मुंबईत बैठक झाली, आम्हाला अशी माहिती मिळाली की अलमट्टीचा पुरावरचा काही परिणाम होत नाही अशी त्या बैठकीत चर्चा झाली.
नाही नाही, आता कसं आहे, पूर्वी वडनेरे समितीने काय सांगितलं होतं की परिणाम होत नाही, नंतर त्यांनी परत भूमिका बदलली की आमच्याकडे सगळी माहिती नव्हती, होऊ शकतो.
काय वस्तू? हां. हां.
कसं आहे की म्हणजे या सगळ्या तज्ज्ञ लोकांचा आधार राखून सांगतो मी, शेवटी प्रॅक्टिकली ह्या भागातील शेतकऱ्यांच्या ज्या जो संघर्ष आलमट्टीच्या विरोधात राहिलेला आहे, आमचे माजी आमदार आहेत तिथे पाटील साहेब किंवा बाकीचे कृती समिती लोक मला भेटले, मला त्यांची भूमिका आधी त्यापेक्षा जास्त योग्य वाटते, कारण ते प्रभावित झालेले लोक आहेत.
हं.
इथं सगळ्या सेवेचे फळं घेऊन फायदा घेऊन जे लोक निवृत्त होतात ठीक आहे, म्हणून त्याचा आधार राखतो मी.
हां. हां.
पण असं आहे की आता मी भूमिकाच पूर्ण बदललेली आहे. मी आता मध्यंतरी कृती समिती लोकांशी बोललो आहे. मी आजही आपले खासदार सन्माननीय विशाल पाटलांशी मी परवा बोललो, त्यांनी मी सध्या भारतात नाही आहे, पण त्यांना मी आज या म्हटलं होतं बैठकीला. आणि या कृती समितीवर आमच्या अधिकाऱ्यांच्या बैठका दोन झाल्या. आता सातत्यानं मी आता कोणत्या तज्ज्ञाला इन्व्हॉल्व करून घेण्यापेक्षा आपल्या जे खरं ज्यांना मूळ त्याचे सटके बसलेले जे प्रभावित लोक आहेत त्यांचा त्या विषयामध्ये जास्त अभ्यास झाला दिसतो माझ्या दृष्टीने.
हं. हं.
आमचेसुद्धा अधिकाऱ्यांचं काय असतं की दोन वर्ष तीन वर्षाच्या भागात काम करतात, बदलून जातात, त्याच्यात सातत्य नसतं. तर म्हणून हे आपल्याला प्रश्न सुटला पाहिजे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पर्याय शोध शो त्या ठिकाणी शोध सुचवलेला आहे, मला वाटतं फार बारकाईने अभ्यास माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला होता, त्यातून एक फ्लड डायव्हर्शनची योजना पुढे आली. ती जर झाली लवकर आपण या वर्षात पूर्ण करू शकलो तर मला वाटतं हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघेल.